नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या PM Kisan योजनेसंदर्भातल्या महत्त्वाच्या अशा अपडेटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी की नमो शेतकरी महासन्मान योजने निधीचा जो काही पुढील हप्ता आहे तर तो हप्ता म्हणजे सहावा हप्ता, तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकूण 3000 रुपये असं या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अनुदानामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून आता वाढ देखील करण्यात आलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांना 3000 वाढीव अनुदान आता शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे. तर शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत हे अनुदान जे आहे ते मिळणार आहे. तर याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून घोषणा देखील करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि त्या बघणार आहोत. तर त्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान योजने निधी अंतर्गत जे काही 3000 रुपये आहे तर ते कशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान योजने निधीचा जो काही हा पुढील हप्ता आहे तर तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी येणार आहे याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर केंद्र शासनाच्या माध्यमातून PM किसान जी काही निधी योजना आहे तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वार्षिक 6000 रुपये वितरित केले जातात. तर हे वार्षिक 6000 रुपये जे आहे ते एकूण 3 टप्प्यामध्ये याचं वितरण केलं गेलेलं आहे. म्हणजे जे काही तुम्हाला वर्षाचे 3000 रुपये मिळतात तर हे 3000 रुपयेचं जे काही वितरण आहे ते 3 टप्प्यांमध्ये केलं जातं. तर यामध्ये 2-2 हजार रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे वितरण केलं जातं. तर म्हणजेच 6000 रुपये वार्षिक, तर 2-2 हजार रुपयाचं वितरण हे महिन्याला केलं, 2 महिने मिळून केलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेत अनुशासन याच योजनेच्या पार्श्वभूमीवरती आता राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जी काही सुरू करण्यात आलेली होती तर या योजनेमध्ये आणि याच नमो शेतकरी महासन्मान योजने निधी अंतर्गत सुद्धा अशाच पद्धतीने वार्षिक 6000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केले जाणार आहे. तर मित्रांनो, या दोन्ही योजने मिळून शेतकऱ्यांना एकूण 12,000 रुपये प्रतिवर्षी त्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान योजने निधीच्या अनुदानामध्ये वाढ करण्याचे आश्वासन देखील देण्यात आलेले होते.
किंवा वाढ करू अशा देखील घोषणा देण्यात आलेल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो, आता हे वाढीव अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती कशा पद्धतीने वितरण केलं जाणार आहे तर ते बघूया. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, प्रतिवर्षी जे काही 2-2 हजार रुपये तीन टप्प्यामध्ये मिळत होते तर ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत होते. तर या योजनेअंतर्गत सुद्धा आता वितरण केलं तर आता तशाच पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3000 रुपये नमो शेतकरी महासन्मान योजने निधी अंतर्गत वितरण केलं जाणार आहे. म्हणजेच PM Kisan Yojana सन्मान निधी योजनेचा जो काही 2000 रुपये हप्ता होता तर हा हप्ता आता तो 2000च वितरित केला जाणार आहे. मात्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 3000 रुपये प्रत्येक हप्त्याला शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा हप्ता नेमका कधी वितरित केला जाणार आहे तर लवकरच महाराष्ट्र शासनाचं उन्हाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे अर्थ मंत्र्यांच्या माध्यमातून अर्थसंकल्पना सादर करण्यात येईल आणि त्याच पार्श्वभूमीवरती जे काही बदल नमो शेतकरी महासन्मान योजने निधीबद्दल जे काही वाढीव अनुदानबद्दल घोषणा देखील करण्यात येणार आहे. तसेच नमो शेतकरी निधीसाठी जो काही योजनेसाठी जो काही निधी लागू शकतो तर त्या निधीचं सुद्धा वितरण हे केलं जातं, तरतूद केली जाणार आहे. त्याचनंतर मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजेच 10 मार्चपासून पुढे नमो शेतकरी महासन्मान योजना निधीचा जो काही सहावा हप्ता आहे तो सहावा हप्ता म्हणजेच एकूण 3000 रुपये अशा पद्धतीने वितरित केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी माहिती नमो शेतकरी योजनेअंतर्गतचा जो काही सहावा हप्ता होता तर तो केव्हा मिळणार आहे किंवा कशा पद्धतीने मिळणार आहे याची सविस्तर अपडेट आज तुमच्यासमोर ठेवलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.